पहा, महाराष्ट्रामध्ये तुम्ही पाहता जास्त प्रमाणात पाऊस झालेला आहे. शेतकऱ्याच्या जो तोंडाला घास आलेला आहे तो या निसर्ग आपत्तीमुळे तोंडातला घास गेलेला आहे. आणि आज या आम्ही बागपिंपळ या गावामध्ये, बागपिंपळगाव या शिवारामध्ये आहोत. सरकी पाहता तुम्ही, 20-20 50-50 जोडी आहे या सरकीला, पण पाण्यामुळे ही पार ही होऊन गेलेली आहे, वाळून गेलेली आहे, जळलेली आहे. तर मी या सरकारला एवढाच इशारा करतो, ओला दुष्काळ जाहीर करा, नाहीतर तुम्ही ओला दुष्काळ जाहीर करा, ओला दुष्काळ जाहीर करा.
पाटोदा शहरालगत असलेली जी मांजरा नदी आहे, पाटोदा शहरातून ती वाहते आणि याच नदीवरती मी आहे आणि पाठीमागे आपण पाहू शकतो की या नदीकाठच्या ज्या जमिनी आहेत यामध्ये अक्षरशः पाणी वाहतंय आणि हे पीक आता अक्षरशः वायाला गेल्याचं पाहायला मिळतंय. यामध्ये मूग आहे, उडीद आहे, या अक्षरशः जमिनीमध्ये आता गुडघ्या इतकं आणि छाती इतकं पाणी आहे आणि नदीचा प्रवाह देखील मोठ्या प्रमाणात वाहतोय. आपण पाहू शकतो की ही नदी आता दुथडी भरून वाहत होती. रात्री या ठिकाणी प्रचंड असा पूर आला होता. या ठिकाणी या वस्तीवरली नागरिक आहेत, महिला आहेत, यांच्या घरामध्ये देखील पाणी गेलं होतं आणि काय परिस्थिती होती ही आपण यांच्याकडनं जाणून घेऊ. ताई, काय परिस्थिती होती आणि कसा पूर होता आणि काय नुकसान झालं?
पूर एकदम आमच्या घराला खेटून पूर आलेला आहे. आमच्यासारखे हाल कोणाचेच नाही. 2 दिवस झाले आमची इतकी परिस्थिती बेकार चालली. आम्ही रात्रीच्या 11 वाजल्यापासून पहाटे 5 वाजेपर्यंत पाणी उपसतो, तरी पण आमच्या घरात तर पाणी निघत नाही. आम्हाला शेती एक तर लई थोडी आहे, त्यातली बी शेती आमची 2 दिवस झाले पुरातून अख्खी वाहून गेली. आज आम्हाला खायची पंचायत झाली. आमच्या लेकराबाळाला काय घालावं हे पण आम्हाला कळा नाही. आज आम्हाला खायला सुद्धा घरात काही राहिलेलं नाही, कपडा नीट आमचा राहिला नाही, सारी नुकसान झाली आमची. मग आम्ही लेकराला घालायचं काय? एकच आमच्या अण्णाकडून मागणी, आम्हाला 1 लाख रुपये तरी अण्णांनी मदत करावी.
तुम्हाला सरकारकडनं आतापर्यंत कुठली मदत मिळाली आहे का आणि काय मागणी आहे आणि काय मदत हवी आहे?
नाही, काहीच भेटली नाही आम्हाला. मागणी इथं आता तरी द्यायला पाहिजे ना. इथून मागं तर काहीच नाही भेटलेली, पण आता तरी अण्णांनी असं आमचं म्हणणं आहे की अण्णांनी आम्हाला मदत करावा, आमच्या दारात नाल्या करावा, लाईट करावा. लाईटीची सोय नाही, नाल्याची सोय नाही, त्याच्यामुळे आमच्या घराने पाणी शिरतंय, आम्हाला त्रास होतोय लई. आम्ही ते पाणी उपसतो, घाणीचं पाणी आम्ही रोज काढतो ते उपसून शनी. मग ते आम्हाला सहकार्य त्यांनी करायला पाहिजे. आमच्या लेकराला त्यांनी काहीतरी मदत करायला पाहिजे. खायला आम्हाला धान्य सुद्धा नाही घरामध्ये आमच्या.
काय परिस्थिती होती आणि हा पूर 2 दिवसापूर्वी देखील आला होता आणि काल देखील आला होता, यामध्ये काय नुकसान झालं?
2 दिवस आमच्या घरात पाणी शिरतंय, आमच्या घराला वेढा टाकलाय पाण्याने. आम्हाला बाहेर जावं का कुठं जावं आम्हाला कळलं नाही काही. पण आम्ही तसंच मसनवाट्याकडे निघलो, आम्हाला दुसरीकडे रस्ता नाही जायला. आमचे सारे कांदे वाहून गेलेत, आमचं सारं विकणं होते घरात ते पण गेले वाहून, शेडचे पत्रे होते ते सुद्धा गेले आमचे वाहून. तर आमच्या लेकरा बाळाला आम्ही काय खाऊ घालावं आता?
मग आता कुठं राहता तुम्ही? कुठं निवारा?
आता आम्ही रस्त्यावर उभा सध्या बसलेलो होतो आम्ही. आम्हाला काय आता घरात जायला काहीच नाही, आमच्या घरात राहिलंच नाही काही, तर आम्ही काय खावं आता?
तर सरकारने काही व्यवस्था केली राहण्याची, निवाऱ्याची, असं काही स्थलांतर केलंय?
आमचं काहीच नाही केलं अजून. आज तर आम्ही आलो तिथं हे मीडियावर, आम्हाला माहितीच नाही, आम्हाला कोणी दिलंच नाही आम्हाला काही मदत अजून.
काय मागणी आहे आता आणि
आम्हाला मदत करावं त्या शासनाने, आता काहीतरी तात्काळ मदत द्यावा आम्हाला. खायला काही नाही, काही नाही, त्याच्यामुळे मदत द्यावा आम्हाला शासनाने.
या आजी आहेत. आजी, काय परिस्थिती आहे आणि हा पूर या अगोदर असा कधी आला होता का, तुम्ही पाहिला का?
कधीच पूर असा आलाच नाही, कधी पूरच नाही असा आला. आमची लय परिस्थिती आहे, आम्हाला काही खाया पियाला सुद्धा नाही. आमच्या घरातलं दाणे वाहून गेलेत, आम्ही भांडे वाहून गेलेत, कपडे वाहून गेलेत, पत्र वाहून गेलेत, चक्रा आल्यात आम्हाला म्हातारा म्हातारीला. आम्हाला उठा यायना, बसा यायना, आम्हाला इथून मागं काही सुद्धा नाही, आम्हाला कुपन सुद्धा नाही, आम्हाला कुपन सुद्धा नाही. आम्ही कस तरी खातो, इकून चिपट तिकून आटवा इकून काही करतो. आता तर सगळं दोन पोते विकत घेतले, ती सुद्धा गेले वाहून.
मग आता कुठं राहता तुम्ही सध्या?
आता पुरा त्या शेजारी पुरा पाण्यात नदीत राहतो होतो आम्ही, चौकून पाण्याचा येडा आहे आम्हाला. आणि आता सध्या नदीत, आता सध्या आम्ही रस्त्यालाच उभे आहेत. आता सध्या आमचे वाहून गेले सारं, पण आम्ही रस्त्यालाच थांबलेलो आहेत आता सध्या.
मग आता सरकारकडून काही मदत मिळाली आहे का तुम्हाला? काय कोण आलतं का?
काही सुद्धा नाही आम्हाला इथून माग सरकारचं काही सुद्धा नाही, आम्हाला खाया कुपन सुद्धा नाही, ती आम्हाला काही सुद्धा नाही इथून मागे.
ही परिस्थिती आहे पाटोदा शहरालगतच्या वस्तीवरली आणि या ठिकाणी अक्षरशः ढगफुटी झालेली आहे आणि पावसाने इथे थैमान माजवलं आहे. तसंच आष्टी आणि असे शिरूर या भागात देखील पावसाचं थैमान आहे. एकूण beed जिल्ह्यामध्ये सरासरी पाहिलं तर जिल्ह्यामध्ये पावसाने हैदोस माजवलेला आहे आणि ग्रामीण भागातल्या शेती देखील अशा खोदून वाहून गेल्या आहेत, जमिनीला माती राहिलेली नाही. आता या पूरग्रस्तांकडे आणि या लोकांकडे सरकार मदत केव्हा पोहोचवणार हे पाहणं उत्सुकतेचं आहे. Lok Shevay मराठीसाठी दीपक जाधव, beed.